कोल्हापूरच्या करवीर विधानसभा मतदारसंघातील लाडक्या बहिणींनी प्रयाग चिखली इथं गुरुदेव दत्तांना जलाभिषेक घातलाय एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी हा जलाभिषेक घालण्यात आला यावेळी करवीर तालुक्यातील महिला भगिनी मोठ्या उपस्थित होत्या महिलांनी पदयात्रा काढत प्रयाग चिखली इथं संगमावरील नदीचं पाणी दत्तगुरूंना जलाभिषेक घालण्यासाठी आणलं होतं महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी यावेळी साकडंही घालण्यात आलं महाराष्ट्राचे लाडके लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी आज एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे म्हणून आज आम्ही जलाभिषेक अभिषेक घालून प्रार्थना केल्या साकडं घातले की आमचे भाऊ आणि एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व्हावे सर्वसामान्याचा नेता म्हणून आपले एकनाथ साहेब आहेत आणि सगळ्यांना सा सांभाळून घेणारं नेतृत्व ते आहे त्यामुळं तेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी आम्ही लाडक्या बहिणी करवीर विधानसभेत जास्तीत जास्त संख्येला इथं उपस्थित झालेला आहोत आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही पर्यावरती गुरुदेव दत्त यांना साकडे घातलेले आहे की आमचे लाडके ने ला नेते सगळ्या ने बहिणींचे महाराष्ट्रातल्या बहिणींचे लाडके नेते एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे त्यासाठी आम्हाला आम्ही देवाला प्रार्थना केलेली आहे श्री क्षेत्र पर्याय चिखली ते दत्त गुरु महाराज यांच्या चरणी प्रार्थना करायला आलोय कि एक महायुतीचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबच व्हावे परत कारण की लाडक्या कि लाडका भाऊ अनेकदा मुख्यमंत्री व्हावा असे सारखे सर्व लाडक्या भणींची इच्छा आहे आणि अहोरात्र कष्ट करणारा असा भाव मिळायला बहिणींचे नशीब आहे आणि आज प्रत्येक बहिण आपल्या भावासाठी साखर घालायलेली दत्तांच्या चरणी गाल कि मुख्यमंत्री परत एकदा पुन्हा एकदा आम्हाला एकनाथ शिंदे साहेबच हवेत आज महाराष्ट्र राज्यात महा लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे महायुतीची सत्ता पुन्हा एकदा आलेली आहे आणि आज आम्ही इथे करवीर करवीर मतदारसंघातील प्रयाग चिखली येथे दत्तगुरूंच्या चरणी आम्ही साखळं घालायला आज हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित आहेत आम्हाला आमची अशी इच्छा आहे की एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे महिलांना सक्षमीकरण महिलांचे सक्षमीकरण करणे त्याच्यानंतर समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणे ही त्यांच्यात क्षमता आहे म्हणून आम्हाला असं वाटतं की त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं